अजून वर. चला काय बाई, झाली ना तुमची तयारी?
सगळ्याची तयारी झाली.
काय सांगता काय? म्हणजे सगळ्या नाक्यावरती थांबलेत. पण काय हो, त्याचे मन नाही का? मेला काय सुना बरोबर आहे नाही?
कुठ नाही सुना.
ती वरची नको मावशी का नाही, मी तिला हाक मारून घेते. ए पोरीनो, मावशीला हाक मारून घ्या, मावशीला.
अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन घालू बाई गवाहर माझ्या भरल्या अंगात, अन घालू बाई गवाहर माझ्या भरल्या अंगात.
ए थेरडे, ती पटपटी बंद कर.
काय ग, फटफटी बंद होत नाही, मागणं सायलेन्सर फाटलाय.
का बरं? स्टेजचे पोरं ताबडतोब स्टेज जवळ नेते. स्टेजचे पोरं
काय करत होतीस घरात?
गाडीत होते जाडून जोडून माझ्या पाठीमागले राहणार बाई.
काय बाई गो,
7-8-10 म्हशी, 2-4 बैल, एक नवरा, 2-4 पोरं, लय मोठा संसार आहे.
दोन चार नवरे एकदम केलेस का?
अगं एक नवरा, 2-4 पोरं, बाजाराला जायचंय, झाली तयारी, मी माल विचारते.
असं आहे का?
चला नंबर 1. हा ये, काय काय घेतलं, काय घेतलं?
काय म्हटली का बाई? ए माझं चिडू नको बेटा, कुणाचा राग माझ्यावरती काढू नको. काय म्हटली? मी काय घेतलं? ऐक तर मग मी माल घेते. साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत घेतला घेतला.
साधा घे, सरळ घे, सुडसुडीत काय घेऊ नको.
का बरं का बाई?
बाई मागच्या टायमिंगला मी सुडसुडीत घ्यायला गेले, 9 महिने 9 दिवस गुटगुटीत होते.
गेलीस येडे, तुझा नेम चुकला म्हण.
काय घेतलं?
मी माल घेते चक्का.
तू झक्की, तुझं खानदान छक्क, कोणा छक्क म्हणतो?
चक्का नाही, तुझा पशु तयार केलेला चक्का.
मग चक्का घेतलाय.
चक्का घेतला एकदम साधी साधी फुलवंती.
नेसली काय? दागिना. नंबर 2 काय घेतलं?
मी आज घेते हलवा.
हा हा तू घे हलवा, हा एवढी लाईट घालवा. चांगले चांगले 7-8-10 जण आतमध्ये बोलवलो होतं, रातभर कालवा हलवा हलवीचा.
कशाचा? माझ्या मालाचं नाव आहे हलवा.
नेसली काय?
साधी साडी दोन माल घातले निघाले बाजारात.
दागिना.
तुझी तयारी झाली का नाही ते सांग.
मी माल घेते आज रताळ का?
येड लागले का तुला? अगं आज मला उपास होता आणि त्यात उशीर झाला बाई, म्हणून इथं घाई घाई बाजारात गेले.
मग होय आहे ना. मग
पण मला रताळच काय, रताळची मुळी सुद्धा कुठं मिळाली नाही. आणि तुला कुठं मिळाली रताळ?
बाई तू रताळ्याच्या गलीला गेलीस नाही तर तुला रताळू सापडत तरी कुठून?
म्हणजे रताळाचा बाजार वेगळा भरतो.
आगा पुढे बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं सोन्यासारखी माणसं बसल्यात. हा
माणसं तू पाला पाचोळा बाजूला सार, मग बघ रताळ.
नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार का?
मग बरोबर आहे तुझं.
फक्त परकर छप्पर घातलाय. मग हो ना ग, मोडून जाईल.
आपल्याला जायचं पाण्यात. साडी नेसली म्हणजे पाय घसरून पडशील कंबडात मोड. साडी नेसणार नाही, परकर जंपर घालणार, पण घोट्या एवढं पाणी लागलं बघ, गुडघे एवढं लागलं, मांडा एवढं लागलं, असं किती वेळावर घ्या
नाही नाही, हा जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरा सवर घ्यायचा, अजून जरा सवर घ्यायचा. जोपर्यंत चिमणी पाणी पित नाही मी वर येत नाही. आयो पुरे झाली तयारी, चला निघा
ते पुढे लावा निघा.
निघाला.
हा एकदम हळू, एकदम हळू धुऊ द्या.
16,000 करून आज बाजार समिती चालला, त्यांचा रस्ता अडवला पाहिजे. कोण आहे का? ए अगं थांब म्हणतोय, थांब. अगं थांबा ग, अगं थांबा ग, अगं थांबा.
मरशीन एवढी का आणायला लागली?
धरलंय ना, धरलंय.
काय केलं? धरलंय तू पण म्हशीवानी शेपूट वर करून दिलं, त्याच्या पुढे उभी राहिली. त्याला काही राग येतो का नाही?
येतोय ना.
येतो.
हा.
चाव त्याला, चाव.
ए नालायका,
ए नालायका,
ए बेशर्म्या,
ए शर्म्या बे,
गड्यावानी गडी,
पाण्यासारखा मुततो.
मी हिचा हात सोडणार नाही म्हणजे नाही,
विनाव नाही कर, विनाव नाही कर, विनाव नाही कर, विनाव नाही कर.
मी हात जोडते,
नाही,
मी तुझ्या पाया पडते,
काय पण तिथे
नाही.
नाही तर त्या पुढे पदर पसरते.
मी पसरू कधी बरं अशी माग पाठ पाठ पसर द्या.
ए
धरून धरला पण तू धरायची जागा चुकला भाऊ.
काय म्हणतेस?
मग मी तुला सांगू बाई जातीला कुठं धरायचं सांगू?
जागा चुकला की? सांग सांग. हो हो, सोडलं.
सोडतीतलं दरीतलं.
ए, काय ते तिगार म्हणतात त्याच्या
माझा पदर घाला, त्याला रोग आला का मग?
का रे बाबा, त्या पुरीचा धर्रा या म्हातारीला मारतो, काय तुझी दादागिरी, काय तुझा रुबाब? तू कुणाचा या रस्त्यात?
बघ ना ग, कोण का आला, कोणी काढला रे?
तुला अगं तुला आमची काय अजिबात तोंडाचा शब्द काढा गप पड्या बाबाचं माझ्या नाद लागत म्हणजे बेकार बाई बरं का.
इकडे कोणी धाडला, दाखवली कोणी याने जाण्याची पाऊल वाट. ए बोरी, ए बाळा, ए तोंडे, ए आग आयु, कमी खायचं ना, थोडी हलती का तरी,
ऐकायला तुला काय समजत रे मुस्कान तोंड जास्त बोलू नका, शांत. माझ्या पुढे बोलून चालत नाही. तुझ्या बापाचं खाते का? तुला नाही भेटत, त्याला काय करायचं?
मग जाड कमी होईल ना तू.
तुला काय करायचं बाकीचं?
तिच्या नादी लागू नको.
का बरं?
रोग इष्ट आहे आई, राग इष्ट आहे.
हा हा.
एक तर तिला राग येत नाही, कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
आणि आल्यावर
हा, कोण आहे रे तू?
जवळ थांबतो का आपल्या? कोण रे?
मी तुम्हाला पाहिजे होतं बघा, या मुली कोण आहे?
काय माझ्या पोरी माझ्या.
तुझ्या मुली?
हे विचारणारा तू कोण रे?
कोण रे?
हा, तू कोण? नात्याचा गोत्याचा सक्का सोयरा का हिचा नवरा?
माझा माझा नवरा.
हा,
मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच हो ना?
आम्हाला नवरे नाही, प्रत्येकीला नवरा आहे.
होय.
पण सासू नवऱ्याचं तोंड बघायला मिळत नाही.
रे वा, जाऊ द्या बाई, जाऊ द्या, मी सांगत त्याला. अरे भाऊ थांब ना, सांगत तिला. अरे भाऊ प्रत्येक अयो होय मागल्या रडती का तोंड थुकत आहोत असा. प्रत्येक पोरी नवरा आहे ग, पण सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही, वरच्यावर भागत आहे ना.
हा हा. अगं मग चालतं कसं काय?
गाव ए आपलं गाव चांगलं आहे ना ग, होऊन गेलं
ए काय म्हणती?
आमचं गाव नाही चांगले, गावातली माणसं बी लई चांगली, वेळ कायला प्रसंगाला कोणी बी धावून येतं, पण एवढ्या खोलात जाऊन चौकशा करणारा कोण आहे तू?
जाऊ दे नाही.
मी तुम्हाला काय विचारलं, मुली कोण आहे?
अरे माझ्या पुरी माझ्या मग नाही गावात भीक मागून आणल्यात मी ना.
तुझ्या मुली आहे एकटीच्या? तुझा नवरा जिवंत आहे का अजून?
एक रात्र त्याच्याकडे जाऊ ना, मग तुला कचका कळून त्याचा.
तुझ्या मुली आहे?
हा हा चाललं कुठे?
चालला कुठे? हा बाजारात चालला.
बाजारला. हा नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमावरून? थोबाड मोडी वस्त्र भारी भस्म करून टाकीन.
होय. हा अगं बाई गं.
नवऱ्याचं नाव माझ्यासमोर घ्यायचं नाही, त्याला कारण आहे.
का का?
अगं तुमच्या की नवऱ्याचा मी नवरा आहे.
शाबास, नवऱ्याचा नवरा माझा रांडाचं पोरग आहे.
म्हणजे आपल्या नात्याने कोण ग? होय,
ए
रांगीतलं नवऱ्याचा नवरा म्हणजे काय म्हणली?
म्हणजे डबल नवरा, डबल नवरा.
डबल नवरा.
हा,
बाई मी तरी विचार केला, म्हणलं पाठ पाठ मला डबल बोजा कसं काय लागला?
अगं थेरडे, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय ना तू.
कोण रे तू सोन्या?
अगं नवरा नवरा म्हणजे कोण?
हा काय म्हणला?
ज्याने तुम्हाला केलं तोच मी. सर्वांना मी केला आधी एकट्यानेच.
आम्हाला सर्वांना तू केलं, उन्हा तानाचं बरं जमलं तुला. ए पोरी इकडे ग, इकडे ये ये ये, चबा चबा ये, पळत पळत गटू गटू गटू. हिला केलं का? हिला असं करून केलं, हिला केलं.
हिला सुद्धा मीच केलंय.
तू आई जीवाला काही लाज वाटती का?
काय झालं?
त्या पोरीच्या सीताफळाने अजून डोळा तरी उघडलाय का?
काय केलं?
काय केलं रे?
अगं काय केलं? निर्माण केलं, निर्माण. पण सर्वांच्या आधी मी तुला केलंय.
मला केलंय म्हणतोय.
मला जाणवलं कसं नाही ग? नाही केला असेल बर का, पण त्या टायमिंगला मी झोपीत असेल.
अगं काय केलं?
काय
निर्माण निर्माण करता करविता या जगाचा जगनायक
निर्माण करणारा.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला, हा उमाजी नायकाचा पुतण्या.
अगं तो नाही जगाचा जगनायक.
तो नाही.
मग
ही कोण ओळख? आता ओळख.
हा भाऊ पोल्ट्रीत आहे, कोंबडीच्या अंडे तपासतोय. काय मग बुजगावण्यासारखं काय दाखवू नको, नीट सांगू ना तू नाही पटणार.
ही नाही पडली मग ही तरी ओळख. तुम्हाला अशी माझी माहिती पडणार नाही, बरोबर ना?
हा पुरे हात जोडा, जोडले जोडले, पुरे दोन्ही डोळे झाका.
मुलीला हात जोडायला सांग. हात जोडले, दोन्ही डोळे झाकायला सांग.
हो हा ना, बघ ना, आपल्याला चोकोबार देणार आहे ग.
मावशी, याने हात जोडायला लावले, डोळे पण झाकायला लावले. डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे ग?
अगं त्याने आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्यावं,
उन्हा तानाचं तुझं रंगरून घे ना.
माझं पडीत ठेवायचंय. मग हा जोड नाव तसा जोडले.
हात जोडले, डोळे झाकले.
हा हो, त्या कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्या पर्यंत चांगला ढिला पडशील.
म्हातारे आता करू का सुरुवात?
आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणी थातन, कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
अगं माझी माहिती सांगतो मी कोण कसा ऐक.
हा
अवघीच रचली तिन्ही टाळ, अवघीच रचली तिन्ही टाळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याचे गमन करणार मी नंदन शोधिता बाळ.
हरी बोला.
पुंडलिका वरदेव आदि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की, कैलासवासी कांताबाई सातारकर की. मला ग बाई जाग आली,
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 कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्याने बाग दिली,
कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्याने बाग दिली.
बाई उसात भोगळी झोपते, बाई उसात
काय म्हणली?
उसात.
तसं आहे का ते?
मग
सुपात जोंधळ गोळी ते, सुपात जोंधळ गोळी ते.
काय म्हणली? आणि बाई मी खुशाल म्हणते उसात भोंगळी झोपते, लय पात्राट कापला असतो नाही का? सुपात गोंधळ गोळी,
गोळी ते बाई सुपात जोंधळ गोळी ती, बाई सुपात जोंधळ गोळी ती, बाई सुपात जोंधळ गोळी ती.
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा सांगितलं होती.
बाई गाईची धार मी काढीते.
बाई गाईची धार मी काढीती, बाई गाईची धार मी काढीती, बाई गाईची धार मी काढीती.
काय करत होतीस?
गाईची धार काढीत होते.
गाईला चार सडा असतात, चार.
किती?
चार.
बाई मग तर मी विचार करते ग, हा मला एकच का लागतोय?
काय गो? सांग तुझी माहिती.
ऐक.
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका
स्वर्गसृष्टीचा जीवनदाता, स्वर्गसृष्टीचा जीवनदाता, प्रगटला तू पाहता पाहता, जरासंध मारिला मारिल चिता, कंस मामाया त्याने सोडिला चिता. गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका
गोपिका लागला छंद या राघवा, छंद या राघवा, छंद या राघवा.
वा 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 वा, जेवा जेवा देवा,
देवा म्हण देवा. माझी थोडकी मोडकी माहिती पटली का?
तुझी ओळख पेटली.
पटली बंबल.
आता आमच्याकडनं काय अपेक्षा आहे भाऊ?
त्यांना सांग म्हणून देवरुसला म्हणाव, देवाची भक्ताई करायला लागल.
हा, ही माझी पोरगी, ही माझी नवरा मेल्यावर झाली.
भक्ती भक्ती तुझी मुलगी आहे, तुला शोभत नाही ती.
नाही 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 नाही, ही मेल्यावर नवरा झाला.